श्री स्वामी समर्थ, जय माताजी. आता मी बसलेली आहे पूजाला. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर पूजा आत येताना मी का व्हिडिओ शॉ स्टॉप केला होता. तर ह्या पाट्यावर मी व कुंकू पूजाच्या ताटातलं कुंकू जरा वल्ल करून म्हणजे पाण्याचा श पाणी थोडंसं घालून त त्याच्यानं मी माता मांडत आहे, म्हणजे चौथ माता मांडून घेत आहे. तर आम्ही चतुर्थीला माता म्हणतो, तुम्ही चौथ माता म्हण संकष्टी म्हणता, आम्ही चौथ माता म्हणतो. तर ही माताच्या रूपात आम्ही पूजा करतो. या कुंकानं मध्ये त्रिशूळ आणि साईडला स स्वस्तिक काढतो आणि खाली सात टिक्क्या कुंकाच्या, मेहंदीच्या आणि काजळाच्या लावतो. ते खूप महत्त्वाचे आहेत, काजळ, मेहंदी आणि कुंकू. आणि एका साईडला चंद्र आणि एका साईडला सूर्य असं वरच्या बाजूला काढून घेतो. मग त्याच्या खाली स स्वस्तिक, साट्या आणि त्रिशूळ असं काढून घेतो. तर मांडून मांडणी झालेली आहे आणि ही मांडणी मीच करत राहते, कारण त्या मावशी आहेत ना त्या बाजूला, त्यांच्या घरात मी पूजाला गेले, ते विधवा आहेत, तर त्यांच्या त्यांनी करू शकत नाही. कारण त्यांची सून जी आहे का माझ्या बाजूला बसलेली, ती खूप भोळी आहे, तिला पूजापाठचं काही समजत नाही, तर ते माझ्याकडनंच मांडून घेतात. बायका यायच्या आहे ती. तर तिकडे चौथमाताची पूजा झालेली आहे. आता इकडं मी तीज माता म्हणजे जी आपण वड्याच्या झाडाची तुम्ही पूजा करतो, तर आम्ही लिंबडी माताच्या म्हणजे कडुलिंबाच्या झाडाच्या फांद्याची पूजा करतो. ती फांदा कडुलिंबाच्या फा फांदी आणतो आणि असं त्याला मातीचा ढीग करून असं तुम्ही आता बघू शकताय पूजा करताना. मग तिला दूध पाणी असं कच्चं दूध पाणी वापरून घालून चढवून पहिले गणपती मांडतो. गणपती मांडून मग तिथं तिला तिचे दूध पाण्याने पूजा करतो. तिला हळदी कुंकू मेहंदी काजळ सगळं चढवतो आणि तिला एखादी ओढणी किंवा ब्लाऊज पीस पांघरून घेतो, ओढतो आणि मोळी फुलं बिलं सगळं चढवतो. याला जास्त करून मेहंदी काजळ आणि कच्च्या दुधाचा महत्त्व आहे. आणि कच्चं दूध आणि पाणी का चढवायचं तर तुम्हाला पुढचं पुढं दिसेलच, कारण त्याच्यामध्ये आम्ही जे बी आता सुहागनचे चीज आहेत, नाकातली नाकातली नथ आणि किंवा अंगठी, चांदीची चैन असं आम्ही ह्याच्यामध्ये सुहा सुहागाचं जे बी काही असेल ते त्या पाण्यामध्ये दुधामध्ये बघतो. आता काकडी चढवत आहे, माताची पूजा झालेली आहे. काकडी, लिंबू, जे सातू ज्या पिंड मी केलेलं होतं ते सगळं त्यांना दाखवून ते दाखवून असं त्यांच्यासमोर वा दाखवायचं आणि त्या भगुण्यात ठेवून टाकायचं, कारण ते पाण्यामध्ये ह्याच्यामध्ये वल्लं होतं आहे, मग खा खाण्यात येत नाही. ते लोकं कुणाला बी असं वाटून घेतात टाकतात किंवा त्यांनी खातात प्रसाद म्हणून ते वाटून सोडतात. आणि नंतरनं परत पूजा झाल्यावर ह्याच्यातला आम्हाला थोडा थोडा तुकडा घरी घेऊन जावं लागतं आणि कच्चं दूधसुद्धा घरी घेऊन सगळं पू पूजाच्या सामानामधलं थोडं थोडं आम्हाला घेऊन जावं लागतं, कारण संध्याकाळी त्याचा मान राहतो, आम्हाला ते पाहिजेल असतं आहे.
तर ही झाली आमच्या माताची पूजा. आणि ते तुम्हाला म्हटलं होतं ना संकल्प करून त्यांना द्यावं लागतंय, तर ही ब्राह्मण सवासीन आहे, तर तिलाच मी देत राहते. काय तर सवासणी सवासीन आहे, ब्राह्मण आहे, ब्राह्मणाला देत राहतात. तर तिला एक एकावन्न रुपये आणि ते वाटीतलं ते पिंड असं संकल्प करून तिला दिलं. तिच्या सासूच्या पाया पडल्या मी बी. आणि आमच्यात असं पाया पडत नाही, असं दाबून पाय दाबत दाबत पाया पडतात. तर माझी पूजा झालेली आहे. आता काजल पूजा करत आहेत. बायका यायच्या आहे, ती बायका आल्यावर आम्हाला पूजा करून देता येत नाही, गे देता येत नाही, कारण मला मग पूजा बी मांडायची होती आणि मला व्हिडिओ करायचा होता, म्हणून मी काय केलं लवकरच गेले होते पूजाला आणि मांडणी बी करायची होती. मांडणी तर मी करून ठेवते, मग बायका आल्यावर पूजा करतो आम्ही हर बारीला हर वर्षी. पण आता काय मला व्हिडिओ करायचा होता म्हणून मी काय केलं तर लवकर लवकर पूजा करून घेतलं. पूजा क बायका आल्यावर पूजा करून द्यायच्या नाहीत, गडबड व्हायची. काजल घा काजलला परत व्हिडिओ बनवता येत नाही गडबडमध्ये, म्हणून आम्ही आम्ही करून घेतलो.
उसने दरवाजा खोला,
आणि मी कहाणीला बसले.
भी नहीं थी। उसी क्षण उसने उसने कहा कि मुझे वापस वही अभी वैशा के यहाँ छोड़कर आ।
कहाणी वाचायला बसल्यावर पाठीमागनं एक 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 बायका येत गेल्या. मग नंतरनं घर गच्च भरून गेलं. मग मला इकडं गर्दीमध्ये निघता येत नाही बाहेर, म्हणून मी तिथं दरवाजापाशीच बसून टाकले.
वह उसे वैशा के यहाँ छोड़।
तर हे ज्या त्या ताई आल्या होत्या ना, त्या मला दाखवत होत्या की कसं ते त्यांनी बी बघत होत्या, मला बी दाखवत होता. ते ज्या मी म्हणलं होतं की नाही दूध आणि पाणी चढवत होते देवीला, तेच आम्ही त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये तिनं ते दिसायला पाहिजे. त्याची सावली नाही, फक्त सावली बघायची नसती, काल अक्क ते काकडी आपण जे दाखवतो ना ते दिसायला पाहिजे. तर मला दिसत नव्हता म्हणून मी दिवा जरा पुढं सरकवला आणि ते दिवासुद्धा त्याच्यात दिसायला पाहिजे. तर हे बघा कसं बघतो आम्ही आणि ते दाखवताना म्हणतो की दिसली दिसली तुटली तुटली, आणि त्या पा ह्याच्यामध्ये ती ज सातू दिसलं दिसलं तुटली तुटली असं म्हणायचं राहतं. कोणती चीज आपण बघतो त्या वस्तूचं नाव घेऊन तिथं बोलायचं राहतं. तर चौथमाताची पूजा झालेली आहे आणि त्या बाईच्या ती जवसलीन बाई होती ना, ती साडी चढवली तर ती चौथमाताचं उद्यापन केली होती. उद्यापन केल्यामुळं नाही सॉरी तीज माताचे उद्यापन केली होती, तर त्याचं तिला साडी चढवलं होतं त्या देवीला. तर ह्या मी म खूप महत्त्वाचं राहतं. तुम्ही लोक वडाच्या झाडाची पूजा करतो, तर आम्ही या लिंबडी मातेची पूजा करतो. म्हणजे जी काय ती लिंबाच्या फाटी आणून घरात असं पूजून पूजा करतो. तिला पैसे, दक्षिणा, ब्लाऊज पीस, साड्या कोणी काही बी चढवतं. लिंबाची ढाळी त्याच्यात बघायची राहते. हर वस्तू आपण काय पूजामध्ये घेऊन जातो ना ते सगळी वस्तू त्या पाण्यामध्ये बघायची राहते. तर हे बघा बायका येत चालल्यात आणि गर्दी वड वाढत आहे. तर मी तिकडून तिकडं बसायला गेले नाही, मी इकडेच बसाय. मला म्हणले त्यांनी तिकडं बसा, तर मी म्हणलं नाही, मला हवा पाहिजे, मला गरम खूप होतं, मी इकडेच बसते. तर परत एकदा ते अजून कोण बघितलं नाही त्याला दाखवत होती. आमची आरती झालेली आहे. आरती करताना मला जास्त वागता येत नाही म्हणून मी परत आरती क आरतीला हात लावला आणि दोन मिनटं तशीच उभारले. मग नंतर मी हा सोडून टाईट उभारलं, कारण मला जास्त वागता येत नाही. तर तुम्ही समजताल की बाजूला उभारली, तसं नाही. आणि काजल व्हिडिओ करायला लागली होती त्यामुळे तिला बी दाखवायचं होतं.
तर आणि त्यांच्या खांद्यावर मी हात ठेवला, कारण जे आरती करतात आपण समजा त्या आरतीच्या ताटापर्यंत जर हात पोचत नसेल तर आपण कुणाच्या बी कोण आरती धरलं आहे किंवा कोण आरतीला हात एकमेकाला चिटकत गेलं त्यांच्या का हात त्यांच्या खांद्यावर हात ठेवलो किंवा त्यांच्या हाताला हात जरी लावलं तर बी आपली आरती पोच होती, आपली आरती मान्य करून घेते देवी. तर अशा प्रकारे आम्ही पूजा करतो. आमची पूजा तुम्हाला कशी वाटली, आमचा सण तुम्हाला कसा वाटला, तर लाईक श लाईक शेअर जरूर करून सांगा. कमेंटमध्ये जरूर सांगा की मी आमची आमचा सण तुम्हाला कसा वाटला. तर मा तर ही आमचा आजचा सणाची सणाचा रीतिरिवाज. मी माझ्या परंपरेने माझ्या ज्या नंदाने मला जसं शिकवलं तसं आहे ते मी ह्या सगळ्यासोबत करू करत र करते पूजापाठ. आणि सगळेजण मला खूपच हे करतात, जीव लावतात. आणि पूजा हरदम मीच मांड हर वेळेला मीच मांडत राहते पूजा. तर माझी पूजा झालेली आहे. आता घरी आले, साडेनऊ वाजायला आले, सव्वा नऊ वाजलेत, पाच मिनटं घड्याळ पुढं आहे. एवढा उशीर झाला, अजून चंद्र निघालेला नाही आहे. आणि ही बघा माझी मेहंदी, मेहंदी माझ्या काजलनं काढलेली आहे. ती काय मेहंदीचा क्लास कोर्स वगैरे शिकलेला नाही आहे, पण असंच फोनमध्ये बघून काढली, पण छान काढलेली आहे. बाहेर आजच्या दिवसाला हजार पंधराशे रुपये घेतात, पण माझ्या मुलीनं चांगलं काढलेली आहे, माझ्या काजलनं. जसं आहे खाली पाच बोटं रंगून घेण्यापेक्षा आपला हात तर रंगलाय, हे महत्त्वाचं आहे. कलर छान आलाय ना, चुडा चांगला आला, पण गजराच भेटला नाही. आज फुलाची खूप फुलं लवकर संपले होते, त्यामुळं फुलं काय डोक्यात घालायला काय गजरा भेटला नाही. आणि माझी पूजा झालेली आहे. एवढं करता करता बरोबर साडेपाचला गेले होते, पण काय एवढा उशीर झाला. चंद्र काय अजून निघाला नाही. चंद्राची पूजा केल्याशिवाय तर जेवता येत नाही. आमच्यात पाणीसुद्धा पित नाहीत. सहाच्या साडेपाचच्या पुढं पाणी पित नाहीत. दिवसभर फराळ बिराळ काही चालत नाही. खाली फक्त फक्त चालतो म्हणलं तर केळी फळं वगैरे चालतात, पण फराळीचं काही चालत नाही, साबुदाणा वगैरे काही चालत नाही. दमदम भरलाय, आत्ताच वर चढले. पावणे बारा वाजलं तरी बी आभाळ भरलेला असल्या कारणानं चंद्रच दिसायला दिसायला तयार नाही. चंद्र दिसल्याशिवाय तर उपास सोडता येत नाही.
आता बाराच्या पुढं सोडावं लागेल उपास, तोपर्यंत आम्ही पूजा बिजा करून घेतो. चंद्र दिसलेला आहे, बारा वाजलेले आहेत. तर बारा पाचला असताना चंद्र दिसला म्हणून आम्ही पूजाला बसलो. तर त्यांना त्या ताटाचा मान मी म्हटलं होता ना, तर त्या ताटाचा मान आम्ही आता ते करत आहे. तर त्यांनी मला ते आकड्याच्या पाण्याचा जो आपण आकड्याचा पान म्हणजे रुचकीचं पान, तर जे वाटी वाटीसारखं करून त्याच्यामध्ये नवरा कच्चं दूध सात वेळा घालतो, मग ते प्यायचं राहतं. आणि ते पिल्यानंतर ना मग त्यांनी तिथनं आणलेलं ते काकडी काकडी लिंबू ते थोडं थोडं तिथलं प्रसाद आणलेलं ते आम्हाला देतात खायला. मग त्याच्यानं मग ते आम्ही स दोघं मिळून ते झाल्यावर, पूजा झाल्यावर आम्ही दोघं मिळून त्याला सात वेळा असं कट करतो. कट क करून मग त्यांनी त्यातला थोडा तुकडा मला दिला खायला आणि त्यांनी स्वतः घेतलं, म्हणजे माझा उपास सुटला. मग आता त्यांच्या मी पाया पडून घेते, कारण हे उपास नवऱ्यासाठी आहे. तीज माताला आम्ही आमच्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी हे उपास करतो. तर आमची पूजा कशी वाटली तुम्हाला? मी माझ्या नवऱ्याच्या पाया पडत आहे आणि ह्या पुढं पुढं काजलचं राहिलेलं आहे. काजल म्हणली मम्मी मी तुमचं व्हिडिओ करते, तुम्ही पहिले करून घ्या म्हणताना आम्ही थांबलो होतो. तर काजल थांबली होती. तर काजलला ह्या डब्यातलं, हे प्लेटातलं माझं आहे आणि या डब्यातलं तिची मोठी मम्मी म्हणजे माझ्या मोठ्या जावाकडनं तिला ते डब्बा आलेला आहे. तर ते सुद्धा तिला म्हटलं दोन्ही बी कट करून घे, कारण ते महत्व महत्त्वाचं राहतं, ते तसंच ठेवता येत नाही. ती घरची कन्या असल्यामुळं तिला तिची मोठी मम्मी आणि दु दोघा तिघाकडनं डबे येतात, पण ह्या बारीला आमच्या नंदकडनं आलेलं नव्हतं. तर काजल केलेली आहे, काजलचं सुद्धा झालेलं आहे.